राजा नमस्कार। आज आपन आबाडा पेशेल काही दवाखाने रुग्णाला कापणारे खाटीक खाने बनले आहे आपल्या नातेवाईकाचे प्राण वाचावे तो लवकर दुरुस्त व्हावा यासाठी गरब असो किंवा श्रीमंत असो प्रत्येकजण आपल्या रुग्णाला मोठ्यात मोठ्या मुटे रुग्णालयात दाखल करतो मात्र या ठिकाणी त्याच्या परिस्थितीचा विचार करता। न करता चहू बाजूने कसे कापता येईल याचाच विचार होत असल्यामुळे सामान्य रुग्णाला न परवडणारे बिल त्याच्या माथी मारले जाते पेशंट वाचला किंवा मेला याचा दवाखान्यास काही काही स्वयंसूतक नसते कधीकधी तर पैशासाठी सुद्धा रोखून ठेवल्या जाते या रुग्णालयात पेशंट दुरुस्त झाला पण बिल लावण्याचा असाच प्रकार एमजी एमजीएम मध्ये घडला आमदार संतोष बांगर यांनी काय उघडणी करताच यंत्रणा ताऱ्यावर आली आणि पुढे काय घडले ते पहा हॅलो हॅलो हा साहेब कदम बोलायलो हा बोला जय महाराष्ट्र साहेब जय महाराष्ट्र साहेब आमचा पेशंट होता एमजीएम एमजी हॉस्पिटल हा एम बर तर त्याचं बिल ना दोन ऐंशी झालं साहेब दोन लाख ऐंशी हजार हा आणि काय झालं पेशंटला साहेब डेंगू झाला होता डेंगू हा आणि मग किती दिवस होता ऍडमिट अकरा दिवस होता साहेब अकरा दिवस हा बाकी मेडिकल वगैरे आय व्ही आय चे इंजेक्शन वगैरे बाहेरून आणले आपण किती किती ते किती लागले मेडिकल पूर्ण ते मेडिकलचे पंधरा हजार रुपयाला एक इंजेक्शन साहेब ते दहा लाख रुपये लागले ते दहा ते पंधरा किती ते याचे मेडिकलचे साहेब लागले दीड लाख हा हा आणि बाकी मेडिकल वेगळं बाकी म्हणजे पूर्ण मेडिकल तीन लाख रुपयापर्यंत गेले आणि हे दोन लाख ऐंशी हजार अलग हा हे दोन लाख ऐंशी हजार अलग बिल झाले त्याच्यातला आपण एक लाख ऐंशी हजार रुपये भरले बापरे हां आणि आता ते परत म्हणाले पंच्याऐंशी हजार रुपये भरा आणि तीन लाख मेडिकलचे दिले बी हा ते तर बाहेर मेडिकलचे वेगळेच तीन लाख दिले यांचं दोन ऐंशी बिल झालं होतं यांना आपण एक ऐंशी दिलेत आता परत हे पंच्याऐंशी भरा म्हणाले डॉक्टरला फोन दे कोण आहे ते डॉक्टर नाही साहेब ते वाले कोण आहे बिलिंग वाले दे बर ठीक आहे

बर दे बोलणं झालं की बोल लवकर जरा जय महाराष्ट्र बोला जय महाराष्ट्र अरे बाबा हे डेंगू झालेला पेशंट दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये बिल झालं एक लाख ऐंशी हजार रुपये त्याने पेड केलं पंच्याऐंशी हजार रुपये काहीतरी बाकी राहिले त्यांनी मेडिकल तीन लाखाचं घेतलंय आतापर्यंत माहिती ना सर सगळं मला मी कर्मचारी बोलतोय सर।, सर।, सर मी काय सहकार्य करू ते मला सांगा तुम्ही मी सगळं सहकार्य करतोय सर काहीच करू नको तुमचाच माणूस आहे सर मी बरं बरं ते डॉक्टरला बोलणं करून दे माय मला कारण की दोन लाख पंच्याऐंशी हजार आणि तीन लाख म्हणजे सहा लाखाचं काय आणि अमृत पाजलं त्या लेखाला देऊ जाणे तेच मी काय करतो सर वर त्यांना आयशूला पाठवतो सरांकडं ताबडतो ते कोण सर ते निकाले सरांच्या अंडर सर पेशंट आता ते शिवस्थातीवर कोणतरी आडकीने किंवा काय नाव अकोलवार डॉक्टर अकोलवार दोघं असतील सर अकोलवार आणि निकाल हो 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 म्हणजे सहा लाख रुपये म्हणल्याच्या नंतर खाती खानात झाला की रे आता सर दोन लाख सत्याऐंशी हजार बिल झालेले सर टोटल हो दोन लाख सत्याऐंशी हजार एक ऐंशी रुपये मेडिकलचे बर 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 म्हणजे भरले त्यांनी हा एक लाख सात हजार एकशे पंचाळीस पेंडिंग होतं त्यातून त्यांनी समजा एकवीस पाचशे त्र्याहत्तर डिस्काउंट सांगितलं सरे वा जा तिथं वरी मला त्या डॉक्टर चालन चालन सर हो सर इच्छा होती सर एकदम तुमच्याशी बोलायला तुमच्याशी बोलायला मला बरं ज्यांच्या मुळे योग आला बघा चालतंय चालतंय धन्यवाद फक्त डॉक्टरशी त्यांना पाठवून बोलणं करून द्या चालेल सर चालेल मी सर तुमचा नंबर घेऊ का यांच्याकडनं हा माझा नंबर घ्या मला डॉक्टरशी बोलणं करून द्या चालतो चालेल चालेल ओके हॅलो डॉक्टर साहेब नमस्कार हा नमस्कार आमदार बांगर बोलतो हा नमस्कार साहेब नमस्कार ते आदित्य माणिकराव सरकटे म्हणून पेशंट आहे माझ्याकडचा मेडिकल आणि दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये तिचे फी मेडिकल म्हणजे हे झालंय बिल झालंय एक लाख ऐंशी हजार रुपये जमा केलंय आणि बाकीचे पैसे राहिले तर मला वाटतं आता दहा दिवसाचे म्हणजे सहा लाख रुपये डेंगूच्या पेशंटला किती योग्य आहे आता तुम्हाला माहित नाही त्याची कंडिशन कंडिशन किती खराब असू द्या न तिला काय अमृत पाजले का तुम्ही दहा दिवसाचे सहा लाख रुपये कशाला म्हणतात तुम्ही ना त्यांचा भाऊ डॉक्टर आहे दादा मला सगळीच कल्पना आहे माझा भाऊ एमबीबीएस एमडीए त्यांना ना ग्लोबलिन नावाचं एक इंजेक्शन द्यावं लागलं तीन लाख पाच हजार रुपये आम्ही मेडिकलचे दिले साहेब नाही नाही आपला गैरसमज होतोय काही गैरसमज नाही पूर्ण बिलिंग आहे माझ्याकडे तीन लाख पाच हजार रुपये बिलिंग दिलं म्हणजे मेडिकलचे आणि एक लाख आपलं दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये आपल्या दवाखान्याचं बिल झालंय त्याच्यातलं एक लाख ऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये आम्ही जमा केलेत अजून काय आता आता बाकीचे जे पैसे राहिले ते आता तेवढं कमीत कमी डिस्काउंट तर द्या एकवीस हजार रुपये डिस्काउंट देताय तुम्ही म्हणजे सहा लाख रुपये डेंग्यूच्या पेशंटला मेडिकल आमचं आणि तीन लाख रुपये द्यायचे म्हणजे किती पद योग्य सांगा बरं नाही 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 आपण आहे ना आता आपण फोनवर बोलतोय हा ते जरा बोलणं आपल्याला एक तर पेशंट अतिशय गंभीर होता व्हेंटिलेटरवर होता किती व्हेंटिलेटर असू द्या ना रोजचे किती रुपये त्याला मेडिकलचे सोडून तुम्हाला बिलामध्ये असेल ना रोजचे किती बिल आहे त्याच्यात दिलं असेल ना अहो सगळं दिलंय दादा सहा लाख रुपये कशाला म्हणतात अरे असं घोरगरीबाला लुटू नका हो आपल्याला विनंती आहे बघा हे बघा प्लीज तुम्ही ना प्लीज प्लीज काहीच मला सांगू नका तुम्ही मला काहीच सांगू नका तुम्ही या पद्धतीनं जर तुम्हाला दवाखाना चालवायचा असाल तर आम्हाला ऍक्शन अधिकार आहे तेव्हा सहा लाख रुपये कशाला घेता लाख पाच हजार रुपये मेडिकलचे घेतले आणि दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये तुम्ही हॉस्पिटलची फीस घेता हॉस्पिटलचं बिल आहे ना तर मी डॉक्टर एक काम करणार ठरल्याप्रमाणे बिल अरे कशाचा भरल्याप्रमाणे अहो डॉक्टर साहेब आळ्या पडतील अलग अलग ना ना का लक्षात असे गोरगरीब गरीब लोकांना लुटू नका मी आता आरोग्य मंत्र्याला बोललोय हे योग्य नाही तुमचं ध्यानात ठेवा म्हणजे जेवढा मोठा युनिट तुमचं हॉस्पिटल म्हणजे तुम्ही लोकांना लुटायसाठी केलंय का हे लुटणार कसं का, का म्हणणार पेशंट चांगला झाला बरं अरे पेशंट चांगला झाला तर पैसे घेण्याची काही पद्धत असती ना हो आता तुम्हाला कल्पनाच नाही पेशंट किती सिरियस होता तुम्ही पेशंट वाटत पण दात मला बोलले ना त्यांनी सांगाव की आम्ही लुटले किंवा आम्ही त्यांचं नातेवाईक आहे हो माझ्या मतदारसंघात पेशंट तो नाही मग तुम्ही मला अधिकाने फोन केलात की के के त्या पेशंट आपण दुसरीकडे शिफ्ट केला असतं त्यांना पेशंटला शिफ्ट केलं असत पण ही मदत आहे का ज्या वेळेस दुखाची घटना ना माणूस सगळं म्हणणं काय माझं म्हणणं एवढंच आहे की ते बाकीचे जे पैसे येतात ते घेऊ नका बर ठीक आहे करा तेवढी मदत मित्रांनो तत्पूर्वी आपलं आवडतं हबाडा न्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा